5 फेब्रुवारी 2025 पासून दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू झाले आहे आणि या निवडणुकीचा परिणाम दिल्लीतील भविष्यावर मोठा प्रभाव टाकणार आहे. यामध्ये आप, बीजेपी आणि काँग्रेस या तीन प्रमुख पक्षांच्या रणनीती, प्रचार आणि याच निवडणुकीत किती काही बदल होऊ शकतात यावर आपण सखोल चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या निवडणुकीचे प्रत्येक पैलू समजून घेणार आहोत. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मग पाहूया खरं काय. दिल्लीतील 70 विधानसभा जागांसाठी 1,56,000 मतदार मतदान करणार आहेत. यात सुमारे 8.3 मिलियन पुरुष आणि 7.2 मिलियन महिला मतदार आहेत. ट्रान्सजेंडर मतदारांची संख्या देखील जास्त झाली आहे. हा एक नवा बदल आहे जे आगामी निवडणुकीला एक नवीन दिशा देईल. यावेळी मतदान प्रक्रियेतील सुधारणा, मतदान केंद्रावरील व्यवस्थापन आणि तंत्रज्ञानाचा वापर अधिक प्रभावी बनवला गेला आहे. याचा परिणाम मतदारांच्या वर्तमानापेक्षा अधिक सुव्यवस्थित अनुभवावर होईल. ArvindKejriwal आणि त्यांच्या विजयी रणनीतीची कहाणी सांगायची झाली तर दिल्लीतील आप पक्षाचं नेतृत्व ArvindKejriwal करतात. याआधीच त्यांनी दिल्लीतील अनेक बाबतीत क्रांतिकारी निर्णय घेतले आहेत. त्यांनी वीज दर 50% कमी केली आहे, 200 युनिट फ्री वीज दिली आहे आणि सार्वजनिक जलप्रणालीची व्यवस्था सुधारणारे अनेक महत्वाचे पाऊल उचलले आहे. याशिवाय दिल्लीतील शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात त्यांनी मोठ्या सुधारणांचा मार्ग मोकळा केला आहे. केजरीवाल यांचं सर्वात मोठं गमक हेच आहे की त्यांनी दिलेल्या आश्वासनांचं नुसतं वचन देऊन ते थांबलेले नाहीत, तर त्यांची अंमलबजावणीही केली आहे. लोकांना त्यांच्या कार्याचा प्रत्यक्ष परिणाम दिसतोय, ज्यामुळे आपला दिल्लीतील लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला आहे. आपच्या यशाची एक मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी समाज माध्यमांचा म्हणजेच सोशल मीडिया याचा प्रभावी वापर केला आहे. त्यांनी फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर प्रचाराचे तंत्रज्ञान वापरले आहे, ज्यामुळे त्यांचा संदेश लोकांपर्यंत सहज पोहोचला आहे. दिल्लीतील विकास आणि सुरक्षा याबद्दल जर बोलायचं झालं तर बीजेपीने आपली रणनीती पुन्हा एकदा दिल्लीतील विकासावर आणि महिलांच्या सुरक्षा मुद्द्यांवर आधारित केली आहे. त्यांच्या प्रचारात दिल्लीतील सरकारने विकास कामे कशी केली आहेत आणि दिल्लीला आदर्श शहर बनवण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांचा प्रचार केला जातोय. पारवेश वर्मा, रामेश बिधुरी यांच्या नेतृत्वाखाली बीजेपीने कायदा आणि व्यवस्था, महिला सुरक्षा आणि गुन्हेगारी कमी करण्यावर अधिक लक्ष केंद्रित केले आहे. त्यांचे प्रमुख मुद्दे आहेत सुरक्षित दिल्ली, अडचणी निवारण आणि नागरिकांच्या संरक्षणासाठी योग्य पावले उचलणे. बीजेपीने आगामी काळात दिल्लीतील सुरक्षा व विकासासाठी दिलेल्या आश्वासनांचा प्रचार जोरदार केला आहे आणि ते म्हणतात की दिल्लीला एक मजबूत, सुरक्षित आणि प्रगल्भ भविष्य देण्यासाठी आपण पूर्णपणे तयार आहोत. विश्वसनीयतेचा संघर्ष आणि दिल्लीतील भविष्य असे आहे की काँग्रेसच्या प्रचाराची दिशा तशी वेगळी आहे.
काँग्रेसने आपल्याला लोकांच्या विश्वासाचं पुनर्निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. अजय माकन आणि कुमारी शैलजा यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस दिल्लीतील विविध मुद्द्यांवर लक्ष देत आहे. काँग्रेसचे मुख्य लक्ष आहे सर्वसमावेशक विकास, आर्थिक प्रगती आणि जनहित योजनेसाठी योग्य पावले उचलणे. त्यांनी आपल्या प्रचारात दिल्लीतील विकास कामांसाठी दिलेल्या योगदानाचा गौरव केला आहे. याशिवाय त्यांनी आपल्या पक्षाचे ध्येय आणि मिशन स्पष्ट केले आहे. काँग्रेसला यावेळी सत्ता प्राप्त होईल की नाही हे पाहणं रोमांचक ठरणार आहे. काँग्रेसची रणनीती लोकांसमोर त्यांच्या परत येण्याची आणि दिल्लीच्या विकासात पुन्हा एक महत्त्वपूर्ण भूमिका निभावण्याची आहे. आता प्रश्न येतो की या निवडणुकीचे निर्णायक मुद्दे कोणते आहेत? शिक्षण आणि आरोग्य. केजरीवाल सरकारने शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात केलेल्या सुधारणा. त्यांनी दिल्लीतील सरकारी शाळांच्या सुधारणा करून जवळजवळ 17,000 सरकारी शाळांमध्ये सुधारणा केली आहे. तसेच आरोग्य व्यवस्थेत सुधारणा केल्यामुळे दिल्लीच्या गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांच्या जीवनावर थेट प्रभाव पडला आहे. विजा, वॉटर आणि फ्री सर्व्हिसेस. दिल्ली सरकारने दिलेल्या वीज दरात कपात, फ्री वॉटर, वायफाय सेवा आणि रुग्णालयांमधील सुधारणा यांमुळे लोकांच्या गरजा आणि त्यांचे खऱ्या जगातील समाधान त्यांच्या दृष्टीने महत्वाचे आहे. सुरक्षा. दिल्लीतील महिलांची सुरक्षा आणि कायदा व्यवस्था विषयक मुद्दे असे आहेत की येथे बीजेपी आणि आप हे मोठ्या वादविवादात उतरलेले आहेत. बीजेपीने जास्त कायदा आणि व्यवस्था राखण्याचा मुद्दा उचलला आहे, तर आपने महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस पावले उचलली आहेत. आता निवडणुकीत तंत्रज्ञानाचा वापर कसा होईल हे पाहणं महत्वाचं आहे. निवडणूक आयोगाने QMS प्रणाली लागू केली आहे, ज्यामुळे मतदान केंद्रावर किती लोक आले आहेत हे ट्रॅक करता येईल. याशिवाय विकलांग मतदारांसाठी सुद्धा विशेष सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे मतदान प्रक्रियेत त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. निवडणुकीचे परिणाम सर्वच पक्षांसाठी निर्णायक ठरणार आहेत. कोणता पक्ष जिंकेल? बीजेपी किंवा काँग्रेसचा राजकीय वनवास संपेल का, की आपच पुन्हा बाजी मारेल, हे सांगणं अद्याप अवघड आहे. परंतु मतदारांचा प्रतिसाद आणि प्रचाराच्या परिणामांवरून लवकरच आपल्याला त्याचा अंदाज येईल. मित्रांनो, तुमचा काय विचार आहे? कोण जिंकणार? आपलं मत कमेंट्समध्ये जरूर द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं समर्थन आणि तुमच्या विचारांचे आदान प्रदान करण्यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोतच. धन्यवाद.